नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण रायगड जिल्हा परिषद अलिबाग आरोग्य विभागाचा अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. रायगड जिल्हा परिषद भरती अंतर्गत गट कसाठीची आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के पदांसाठीची भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस अंतर्गत अंतिम निवड सूची जी आहे ती एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी व सुधारित अंतिम निवड सूची सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रायगड जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर अंतिम निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्ती देण्याकरिता सात चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता रायगड जिल्हा परिषद प्रशासकीय कार्यालय, कुंटेबाग, तालुका अलिबाग, पोलीस अधीक्षक रायगड अलिबाग यांचे शासकीय निवासस्थानाच्या शेजारी येथे समुपदेशन आयोजन केले आहे. तरी सोबत जोडलेल्या अंतिम निवड सूचीच्या अनुषंगाने निवड झालेल्या उमेदवारांनी उपरोक्त नमूद ठिकाणी वेळ न चुकता उपस्थित राहायचं आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. जे पात्र उमेदवार झालेले आहेत त्यांच्या नावाची यादी याच्यासोबत जोडण्यात आलेली आहे, तर तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर याचं पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करा. हे जे आहे आरोग्य विभाग जिल्हा परिषद रायगड यांचं हे आलेलं भरती प्रक्रियेमधलं जे अपडेट आहे, निवड झालेले जे उमेदवार आहेत आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्केसाठीचे अंतिम निवड सूची जी आहे तर ती अशा प्रकारे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. गुणवत्ता यादी क्रमांक, रजिस्ट्रेशन क्रमांक, त्यानंतर आहे उमेदवाराचं पूर्ण नाव, मिळालेले गुण आणि शेरा यानुसार ही संपूर्ण यादी जी आहे तर ती लावण्यात आलेली आहे. हे तुम्ही चेकआउट नक्की करा. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातला कुठला डाऊट असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. अंतिम निवड यादीमध्ये पात्र झालेल्या उमेदवाराची ही संपूर्ण यादी आहे. तर बघू शकता रायगड जिल्हा आरोग्य विभागाची ही भरती प्रक्रिया आहे जी दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये झालेली आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीचं महत्त्वाचं अपडेट आहे. तर व्हिडिओ जे आहे तर ते तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीला पण व्हिडिओ शेअर करून त्यांनाही चॅनलची लिंक जी आहे तर ती तुम्ही शेअर करून सबस्क्राईब करायला सांगायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.